गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये आज महाविकास आघाडीच्या वतीने राज्य व केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. सिंधुदुर्ग येथील जलदुर्ग राजकोट येथे उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम निकृष्ट झाल्याने कोसळलं आहे. ही बाब अपमानित आहे. महाराष्ट्र हा छत्रपती शाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी विचारांवर चालणार आहे. केंद्र व भाजप सरकारने नेहमीच महाराष्ट्राला झुकवण्याचं काम केलंय. याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने आज शहरातील गांधी पुतळा चौक येथे निदर्शने करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज की जय, चले जाओ भाजप सरकार चले जाओ, नरेंद्र मोदी मुर्दाबाद, देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला दुग्धाभिषेक घालण्यात आला. यानंतर भ्रष्टाचाराने माखलेल्या महायुती सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी महायुतीचे काळे कारनामे लिहिलेले फुगे फोडण्यात आले. चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पस्तीस फुटी पुतळ्याची उभारणी झाली. हा पुतळा चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निकृष्ट दर्जाचा असल्याने कोसळला. अवघ्या काही महिन्यातच हा पुतळा कोसळल्याने संपूर्ण महाराष्ट्राचा अपमान आहे. भ्रष्टाचाराने हात माखलेल्या सरकारला आता जागा दाखवणे गरजेचं आहे. यामध्ये ज्यांनी कर्तव्यामध्ये कसूर केली त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी करण्यात आली. यावेळी शशांक बावस्कर, राहुल खंजिरे, मदन कारंडे, मलकारी लवटे, सुहास जांभळे, संजय कांबळे, अब्राहम आवळे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
सोमवारी दुपारी दीड ते दोनच्या दरम्यान मालवणमध्ये उभा केलेला, केवळ साडेआठ महिन्यापूर्वी उभा केलेला छत्रपती शिवरायांचा पुतळा त्या ठिकाणी कोसळला गेला. याची माहिती घेण्याकरता त्या ठिकाणी भेट देऊन त्या लोकांच्या भावना जाणण्याकरता मी काल विधान परिषदेचे गटनेते आदरणीय आमदार सतेज पाटील साहेबांच्या बरोबर त्या ठिकाणी गेलो होतो. लोकांच्या भावना अत्यंत संतप्त अशा आहेत. तिथं असणाऱ्या, तिथं जवळपास राहणाऱ्या लोकांनी सांगितलं की वाऱ्यामुळं या ठिकाणी झाडाचं पान देखील त्यावेळी पडलेलं नाही. परंतु अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकार मात्र सांगतंय की वाऱ्याचा वेग ताशी पंचेचाळीस किलोमीटर असल्या कारणानं हा पुतळा कोलमडून पडला. पण हे खोटं आहे, धादांत खोटं बोलून लोकांची दिशाभूल करायची आणि छत्रपतींच्या बद्दल आपल्या भावना काय आहेत त्या लोकांना आता नेमक्या पद्धतीनं समजल्यात. आणि त्यामुळं साठ साठ वर्ष, सत्तर सत्तर वर्ष या ठिके ठिकाणी मूर्ती बनवणारे अत्यंत चांगले कलाकार महाराष्ट्रामध्ये असताना देखील एका आपटे नावाच्या चोवीस वर्षाच्या तरुणाला त्या ठिकाणी काम दिलं. हे कुणाच्या सांगण्यावरनं राज्य सरकारनं नौदलाकडे शिफारस केली आणि स्वतःची अब्रू राखण्याकरता नौदलावर आरोप केले जातात. नौदलाला इतिहास हा चारशे वर्षाचा इतिहास आहे. छत्रपती शिवरायांनी नौदलाची स्थापना त्या ठिकाणी केली. आपण पासष्टच्या युद्धामध्ये चांगल्या पद्धतीचं काम नौदलानं केलं. एकोणीसशे एकाहत्तरच्या नौदल युद्धामध्ये चांगल्या पद्धतीचं काम केलं आणि या नौदलाला बदनाम करायचं आणि स्वतःचा भ्रष्टाचार राखायचं, झाकून ठेवायचं, हे त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे करून राहिले. प्रधानमंत्र्यांना सुद्धा समजायला पाहिजे होतं की या ठिकाणी आपण जो पुतळा उद्घाटन करतोय, ज्याचं अनावरण करतोय, त्या ठिकाणची नेमकी परिस्थिती काय आहे, कशा पद्धतीचा हा पुतळा आहे, त्याची सुबकता कशा पद्धतीची आहे, तो तो कोण तयार केला आहे, त्याला काय कशा पद्धतीनं सगळ्या संचालनालयाच्या परवानगी घेतल्यात किंवा नाही, त्याची कुठलीही माहिती न करता केवळ इव्हेंटबाजी करायची आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याचा फायदा मिळवण्यासाठी या पुतळ्याचं अनावरण केलं. आणि आपण बघतोय साडेआठ महिन्यामध्ये हा पुतळा त्या ठिकाणी कोसळला आणि उभ्या महाराष्ट्राची आबरू त्या ठिकाणी धुळीला मिळाली आणि छत्रपती शिवरायांचा मोठा अपमान करण्याचं काम चारशे वर्षात कधी झालं नव्हतं ते या राज्य सरकारनं करून दाखवलं. या राज्य सरकारला आता जा, जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे आणि ती जनता उद्याच्या काळात दाखवेल. आणि छत्रपतींचा अपमान आम्ही कोणत्याही पद्धतीने सहन करणार नाही, हे या ठिकाणी आम्ही इचलकरंजीचे कार्यकर्ते, महाविका महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, महायुतीच्या सरकारला, भाजप सरकारला या ठिकाणी ठणकावून सांगतो आणि त्यांचा आम्ही जाहीरपणाने या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.